सांगली शरद पवार यांच्या निषेधार्थ भाजपाचे आंदोलन हिंदू देवतांबद्दल अवमानकारक बोलणाऱ्या ज्ञानेश महाराज यांचासुद्धा निषेध हिंदू देवदेवतांबद्दल अपमान सुरू असताना त्या स्टेजवर अवमान करणाऱ्यांना प्रोत्साहन देणाऱ्या खासदार शरद पवार यांच्या निषेधार्थ आज भाजपाकडून निषेध आंदोलन करण्यात आलं आमदार सुधीर दादा गाडगीळी यांच्या उपस्थितीत भाजपाकडून हे निषेध आंदोलन करण्यात आलं यावेळी हिंदू देवदेवतांबद्दल अवमानकारक वक्तव्य करणारे ज्ञानेश महाराज यांचा यावेळी निषेध करण्यात आला विशेष म्हणजे त्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर माजी कृषी मंत्री शरद पवार हे उपस्थितीत होते आणि त्यांनीसुद्धा हिंदू देवतांचे सुरू असणार विडंबन पाहून विरोध करण्याऐवजी त्याला दाद दिल्याने शरद पवार यांचा यावेळी निषेध करण्यात आला बोला महाराष्ट्राला गेली अनेक वर्ष पुरोगामित्वाचे धडे देणारे आणि सातत्यानं स्वतः महाराष्ट्रामध्ये सामाजिक तेढ निर्माण करायची महाराष्ट्राची सामाजिक विण बिघडवायची यात पारंगत असणारे शरद पवार साहेब हे काही दिवसांपूर्वी प्रबोधनाच्या नावाखाली आमा हिंदू धर्माचा आला तर दैवत प्रभू श्रीरामचंद्र श्री, श्री विठ्ठल रुपमाई सीतामाई आणि अक्कलकोट स्वामी समर्थक यांच्याविषयी अपशब्द वापरत होते आणि त्या व्यासपीठावर व्यासपीठ म्हणलेले त्यांना कदाचित आवडत नसेल त्या विचार मंचावर शरद पवार साहेब उपस्थित होते पूर्ण संभाषण ते व्यासपीठावर उपस्थित होते म्हणजे त्यांची ही त्याला संमती होती टाळ्या वाजवत होते साध्यात त्यांना हिंदू धर्माचा अपमान करायचा हिंदू धर्माचा अपमान केलाच की यांचं पुरोगामी सिद्ध होतं का हा आमचा हा प्रश्न आहे तेव्हा इथून पुढे अशा पद्धतीनं हिंदू धर्मावर घाला घालणाऱ्यांना त्यांना पाठीशी घालणाऱ्या राज्यकर्त्यांना आमचा आमचा पक्ष आमची संघटना निश्चितपणे त्यांचा पाडेल त्याने त्यांचे मनसुबे यशस्वी होऊन देणार नाही आणि आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही अशा प्रवृत्तीचा जाहीर धिक्कार करतो बोला आज आपण सर्वजण एकीकडे गणेशोत्सव साजरा करतोय आणि एकीकडे एका मंचावरती आपल्या हिंदू देवदेवतांना बोललं जातं आहे खरं तर ही सर्व ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण सर्व नागरिकांनी बघण्यासारख्या आहेत आपण सर्वांनी आपल्या डोक्यात उतरवण्यासारख्या आहेत आपल्या मनात उतरवण्यासारख्या आहेत आणि जिथं असं आपल्या देवदेवतांना बोललं जात आहे तिथं काही नेते त्यांची वाहवा करत आहेत टाळ्या वाजवत आहेत तर अशा नेत्यांना आपण काय करायचं याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे असं मला वाटतं आज आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते एकत्र येऊन या सगळ्याचा निषेध इथं करतोय शरद पवारांनी जी काही टाळ्या वाजवल्या बहवा केली त्याबद्दल आम्ही त्यांचाही निषेध करतोय आणि सर्व नागरिकांना एक सांगू इच्छितो की अजूनही आपण जागरूक व्हा आपल्या धर्माला आपल्या श्रद्धेला ठेस पोचतीये आणि ही ठेच आपण कधीही सहन करणार नाही यासाठी आपण सगळ्यांनी नक्कीच उभे राहूयात जय हिंद जय महाराष्ट्र बिरो रिपोर्ट एस एन मराठी सांगली